उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने शेतकरी व्यापारी धंदा करतात, पण त्यांना रस्त्यांची सुविधा नाही, सगळ्या घाणीचं साम्राज्य पसरलंय. निवडणुकीच्या कालावधीमध्ये या संचालकांना निवडून द्यावं आमच्या पॅनलला. या पॅनलला निवडून दिल्यानंतर पहिलं काम रस्त्याचं केलं जाईल आणि तो शब्द आज पूर्ण करण्यासाठी आज त्या रस्त्याचं भूमिपूजन होत आहे. सुसज्ज अशा प्रकारचे रस्ते करण्याचा प्रयत्न करतोय. खरं म्हणजे आज महापालिकेचे आयुक्त सुद्धा या ठिकाणी येणार होते, पण अचानक त्यांना मुंबईला मिटिंगला जायला लागल्यामुळे ते आले नाही. पण त्यांनी सगळी व्हिजिट करून मोकळे झालेले ते. एक चांगलं मॉडेल उल्हासनगर बाजार समिती व्हावी अशीच संचालकांच्या मनातली जी इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होईल. मिशनमध्ये सुद्धा अर्धा तास चर्चा लावली होती. कल्याण जिल्हा हा झालाच पाहिजे. जोपर्यंत जिल्हा होत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये जनगणना आता सुरू होते, जनगणनेच्या नंतर कल्याण जिल्हा हा 100% होईल असा मला देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडून शब्द आहे. प्रत्येकाला वाटतंय आमचा महापौर व्हावा, आमचा नगराध्यक्ष व्हावा, आमचा अध्यक्ष व्हावा आणि प्रत्येक पक्ष प्रयत्न करत असतो. भारतीय जनता पार्टीची ताकद मजबूत असल्यामुळं जे आमच्या अध्यक्षांनी जे सूचित केलंय त्याच धर्तीवर आम्हाला चालावं लागतं. आम्ही राज्यामध्ये एकत्र आहोत, त्यामुळे युती करणं याला प्राधान्य राहील. पण कार्यकर्त्यांच्या स्थानिक लेवलला काही जर मतभेद झाले तर मैत्रीपूर्ण लढत घेऊ.